स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी कॉमेडी जोक सांगणार आहे. शेजारचे माधवराव पहा कसे माधवी वहिनींना किती प्रेमाने उचलतात, नाहीतर तुम्ही. अंजलीबाईने अविनाशना सुनावले. काकुळतीला येऊन अविनाश म्हणाले, अगं माधवी वहिनींना मी उचलेन, पण माधवराव माझे एक हाड तरी जाग्यावर ठेवतील का? रामरावाच्या बायकोचं हृदयाचं ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं म्हणून ते गावातल्या मंदिरात गेले. तिथल्या पुजाऱ्याला त्यांनी शंभर पेढे देऊन पुजाऱ्यांना म्हणाले, माझी बायको पास झाली आहे, घ्या पेढे. नवरा, अगं तुझा मोबाईल सायलेंटवर ठेव. बायको, का? नवरा, कारण तो खूप वेळा माझ्याशी कॉम्पिटिशन करतो. बायको, म्हणजे? नवरा, तुझं लक्ष त्याच्याकडे जास्त आहे.
有人，
मंगू, मग सुट्टीचा काय प्लॅन आहे? चंगू, काही नाही. ज्यांच्या नशिबात प्रायश्चित्त लिहिलेलं असतं त्यांच्या बायका उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा माहेरी जात नाहीत. तुमच्या मुलीच्या डोक्यात मेंदू नावाचा प्रकारच नाहीये. सासरेबुवा, जावई बापू, तुम्ही हात मागितला होता, मेंदूबद्दल काहीही बोलणं झालेलं नव्हतं. पळून जाऊन लग्न करायचे असेल तर मुलगा वाळू तस्कर, वेटर, ड्रायव्हर, कामगार सुद्धा चालतो. पण अरेंज मॅरेज करायचं लग्न करायचे असेल तर नोकरी, बंगला, फ्लॅट, चारचाकी, शेती एवढ्या अपेक्षा असतात. वरून आईबाप नसले तरी अजूनच चांगलं. आयुष्यात इतकी खाली मान घालायची वेळ कधीच आली नव्हती जितकी या मोबाईलमुळे आली या. जगातील दोन कठीण कामे, आपल्या डोक्यातील दुसऱ्याच्या डोक्यात उतरविणे, दुसऱ्याचा पैसा आपल्या खिशात आणणे. पहिल्या कामात हुशार त्याला शिक्षक म्हणतात, दुसऱ्या कामात हुशार त्याला व्यापारी म्हणतात आणि या दोन्ही कामात हुशार तिला बायको म्हणतात.
<laughs> No, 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 no.
बायकोने नवऱ्याला खूप धुतले, कारण त्याने उदबत्ती लावताना बायकोकडे पाहत फक्त एवढेच म्हटले, घरातील पीडा बाहेर जावो आणि बाहेरची लक्ष्मी घरात येवो.
ज्याचा कुणी नसतो त्याचा मोबाईल असतो आणि ज्याचा मोबाईल असतो तो कुणाचाच नसतो. बायको, आज मी तुला सरप्राईज देणार आहे. नवरा एक्सायटेड एक्सायटेड काय ग? बायको, मी फुल डे काहीच बोलणार नाही. नवरा, हिच्यासारखं सुंदर सरप्राईज मला स्वर्गातही मिळणार नाही. बायको, आत्ता मी बोलते म्हणजे लक्ष देऊन ऐका. नवरा टी व्ही बघत, हो ग, दोन्ही कान उघडे आहेत. बायको, मग डोकं कधी उघडणार? उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चीनच्या बायका L E D torch, L E D light, fan, T V बनवतात आणि भारतीय बायका आज तुमच्या पापड करू, उद्या आमच्या कुरड्या करायला या. पोलीस, तू एकाच दुकानात नुसतं तीन दिवस चोरी केलीस? चोर, मी पहिल्या दिवशी बायको माझ्या बायकोसाठी पंजाबी ड्रेस चोरी केला होता. पोलीस, मग बाकी दोन दिवस? चोर, साहेब, उरलेले दोन दिवस मी फक्त कलर बदलून आणायला चकरा मारत होतो.
Oh, no, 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 no.
मुलीच्या जीन्सला कितीही खिसे असू द्या, पण त्या मोबाईल हातातच पकडणार. फुकटची शायनिंग हो, दुसरं काय नाही. परदेशात हुशार महिलाबद्दल खूप आदराने बोलले जाते आणि आपल्या इथे ही विकून खाईल आपल्याला सगळ्यांना, लय चाप्टर आहे.